राजमाता जिजाऊ उद्यान अर्थात ऑक्सिजन पार्कच्या लोकार्पणासाठी या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचं आगमन झालंय. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री आदरणीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब, खासदार सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब, सन्माननीय आमदार रवींद्र फाटक साहेब हे सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आदरणीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांच्यासह सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या ऑक्सिजन पार्क अर्थात राजमाता जिजाऊ उद्यानाचं लोकार्पण होत आहे. फीत कापून औपचारिक उद्घाटन या ठिकाणी मान्यवर करतायत. आपण या क्षणाचे साक्षीदार होऊया. जोरदार टाळ्यांनी आपण या क्षणाचा आनंद साजरा करूया. यानंतर सर्व मान्यवरांना या संपूर्ण उद्यानाचा लेआउट आहे मेला सर्व मान्यवर भेट देत आहेत.
सर, हे पूर्ण उद्यान आपण 3.5 एकरमध्ये पसरलेलं आहे. टोटल गार्डन आरक्षित भाग आहे आणि ह्या ठिकाणी आपण
एकात्मिक उद्यान विकास कार्यक्रमांतर्गत ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील उद्यान विकसित करण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडून प्राप्त निधीतून या उद्यानाची निर्मिती करण्यात आली आहे आणि खऱ्या अर्थानं पूर्णतः ऑक्सिजन या ठिकाणी आपल्याला मिळेल आणि कायम स्वरूपामध्ये ऑक्सिजन प्रसृत करणाऱ्या ज्या वनस्पती आहेत, बांबू, पिंपळ अशा सारख्या अनेक वनस्पती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील.
आपण आता तुम्ही घेऊया. हा 500 मीटरचा ठिकाणी दिलेले आहेत. लोकांनी किती चाललं आणि मग किती कॅलरीज त्यांच्या बर्न झाल्या, किती ऑक्सिजन त्यांना इथे मिळतोय, ही सगळी माहिती आपण इथे दिलेली आहे. त्या अनुषंगाने
1 इंचापासून ते 100 फुटापर्यंतचे वृक्ष या उद्यानामध्ये आपल्याला पाहायला मिळतील. यानंतर सर्व मान्यवरांनी फलक त्याचं अनावरण या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होत आहे. व्यवस्था करण्यात आली आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
राजमाता जिजाऊ उद्यानाचं या ठिकाणी भित्ती फलकाचं अनावरण झालेलं आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता जिजाऊ साहेब की.
पुढे या, पुढे या.
बेडकीचा मला 1-2 किलो पाठव मला.
चला चला फास्ट.
पुढं पुढं चला पुढं.
हो सर.
बोर्ड लावा साहेबांच्या.
हो सर.
बोर्ड मोठा लावा.
हो, कल्पना केलेला आहे. इथला जो ग्रीन वेस्ट होईल तो इथेच त्याचा खत बनला जाईल आणि इथेच तो वापरला जाईल. तर पूर्ण पेरिफेरीला आपण बांबू लावलेला आहे. बांबू.
चला चला.
बासमती तुम्हाला हे, भाताला सुगंध येण्यासाठी समजा रेशनचं तांदूळ जरी असेल, याला याचं पान एक टाकलं तर बासमती सारखा फ्लेवर येतो आणि त्याचा वास याच्यामध्ये येतो.
हो,
याच्यात सेम जे बासमती तांदूळात जे 2 acetyl 1 pyrroline chemical असतं, सेम केमिकल याच्यामध्ये.
अरे वा, बघू, भारी आहे. म्हणजे आपल्या साध्या तांदळामध्ये बासमती हे टाकून द्यायचं.
बासमतीचं पान टाकायचं, बासमती राईस
हा ना.
बिर्याणीमध्ये वगैरे पण हा.